MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. वरिष्ठ पातळीवरून शिवसेना पक्षप्रमुख आदेश देतील त्यानुसार आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ताकदीने लढणार असल्याचा निर्धार शिवसेना जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव यांनी दहिवडी येथे व्यक्त केला आहे. माण खटाव विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक दहिवडी येथे आयोजित केली होती. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव आणि जिल्हा समन्वयक विराज खराडे उपस्थित होते. प्रमुख मान्यवर म्हणून शेतकरी सेनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, उपजिल्हा प्रमुख अनिल सुभेदार, माण विधानसभा संघटक बाळासाहेब जाधव, माण तालुका प्रमुख समीर जाधव आणि बाळासाहेब मुलानी, खटाव तालुका प्रमुख महेश गोडसे, हनुमंत राजगे, किशोर गोडसे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव म्हणाले, आगामी कालावधीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी माण खटावमध्ये शिवसेना अधिक बळकट करण्याचा निर्धार जाधव यांनी व्यक्त केला. शिवसेनेच्या मजबूत संघटनेच्या माध्यमातून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहोत. सातारा जिल्हा समन्वयक विराज खराडे यांनी आगामी निवडणुकीच्या दृष्टीने जिल्हा परिषद गट आणि गण तसेच नगरपालिकेच्या वार्डनिहाय आढावा घेऊन त्याबाबत पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. या निमित्ताने प्राध्यापक विश्वंभर बाबर, अनिल सुभेदार, बाळासाहेब जाधव आणि बाळासाहेब मुलानी, समीर जाधव यांनी कार्यकर्ता संघटन मजबूत करण्याबाबत विचार व्यक्त केले. यावेळी खटाव तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी मान्यवरांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. पदाधिकारी बैठकीसाठी दादाशेठ जाधव, अनिल मासाळ, RP Katkar, Vasantrao Shirke, Dawood Mulla, Nathuram Jadhav, Vijay Sawant, Bhushan Wagh, Ramdas Devkar इत्यादी पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.